नमस्कार मित्रांनो, कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या अनेक मुद्द्यांवर प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी आंदोलन केले होते. या आंदोलनानंतर राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीबाबत मोठी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांना 30 जूनपर्यंत कर्जमाफी मिळेल असे आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिफारशी सादर करण्यासाठी 9 सदस्यांची उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. एवढंच नाही तर मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील शेतकऱ्यांना 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी देण्याबाबतचा निर्णय घेणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. दरम्यान कर्जमाफीच्या अनुषंगाने एक समिती आम्ही गठीत केली आहे. एप्रिलपर्यंत या समितीने शिफारस करायची आहे. त्या आधारावर पुढची प्रक्रिया करून 3 महिन्यात म्हणजे 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेमुळे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांनी सांगितले की नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे देणे आवश्यक आहे, कारण तसे केले नाही तर रब्बीची पेरणी त्यांना करता येणार नाही. म्हणून आता 32,000 कोटींच्या पॅकेज वितरण याला प्राधान्य आहे. पूर्व अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना पॅकेजच्या माध्यमातून 32,000 कोटी रुपये मदत दिली जात आहे. आतापर्यंत 8,000 कोटी खात्यात दिले गेले आहेत. एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांनी पुढे असे देखील सांगितले की आमच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचा निर्णय होता, पण ही तात्कालिक बाब आहे. दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. कर्जाची वसुली जूनपर्यंत होते, त्यामुळे जूनपर्यंत मुदत आहे. याबाबत आंदोलकांशी झालेल्या सकारात्मक चर्चा झाली असून या भूमिकेशी सर्व नेत्यांनी सहमती दर्शवली आहे. अन्य विषयांवर पुढच्या आठवड्यात बैठक घेणार आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या घोषणेनंतर शेतकरी बांधवांमध्ये आनंदाची लाट पाहताना भेटत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.